हरिओम. सुवर्णवर्णो हेमांगो वरांग चंदनांगदी वीरहा विषमशून्यो घृता शिरशलशला. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक ब्याण्णव आणि नाम आहे सातशे सदोतीस. सुवर्ण वर्ण, सोन्यासारखा वर्ण असलेला, हिरण्य वर्ण, किरीटिनं गदिनं चक्रिणं च तेजो राशीं सरतो दीप्तिमंतम. गीता अकरा सतरा. आपण तेजाची राशी आहात. जणू तेजाचा समूहच एकत्रित झाला आहे. आकाशात एकाच वेळी हजारो सूर्य जरी उदय पावले तरी भगवंताच्या तेजाची बरोबरी करू शकत नाही असे आपण प्रकाश रूप आहात. स्वतः प्रकाश रूप असल्याने आपण दैदिप्यमान चहूबाजूने प्रकाश करत आहात. अग्नी आणि सूर्यासमान आपली कांती आहे. जसे सूर्याच्या प्रकाशापुढे डोळे दिपून जातात तसेच आपल्याला पाहिले असता डोळे दिपून जात आहेत. अशा सुवर्ण वर्ण श्री विष्णूंचे स्तवन करू. सातशे अडतीस. हेमांग, ज्याचे शरीर सोन्यासारखे आहे असा हिरण्यमय देह. आदित्यानामहं विष्णुर ज्योतिषाम रविरंशुमान. आदित्यांमध्ये विष्णू मी, तेजस्व्यांमध्ये किरणशाली सूर्य मी आहे. ज्योतिषाम अपि तज्ज्योती तमस परमुच्यते. गीता तेरा सतरा. ते ब्रह्मतेजाचेही तेज असून अंधाराच्या अत्यंत पलीकडचे आहे. अशा हेमांग श्री विष्णूंची ज्योतीने तेजाची आरती करू. सातशे एकोणचाळीस. वरांग, सुंदर शरीर असलेला सुडौल. हे वर्णन श्री विष्णूंच्या अंग प्रत्यंगाचे. हिरण्यमय हेमांग वरांग ब्रह्मांड रूप अंडे अव्यक्तावस्थेत हजारो वर्ष पाण्यात पडून होते. नंतर काल, कर्म, स्वभाव यांच्या साह्याने भगवंताने त्याला जीवित केले. हे अंडे फोडून त्याच्यातून विराट पुरुष निघाला. तसेच त्याच्या मांड्या, हात, पाय, डोळे, तोंड आणि मस्तके हजार होतील. नरापासून उत्पन्न होऊन म्हणून पाणी नार, आपण उत्पन्न केलेल्या नारामध्ये तो पुरुष एक हजार वर्षापर्यंत राहिला म्हणून तो नारायण. भागवत दोन दहा अकरा. अशा या अतर्क्य ऐश्वर्य माधुर्य स्वरूपाचे अनुमान करता येत नाही. तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एको गोविंदु रे. तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे.
अनुमानेना अनुमानेना स्थूल सूक्ष्म साकार निराकार दृश्य अदृश्य न इति न इति निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बोले. भगवान जगात रसास्वाद दिव्य आनंद रस पान करतात. सखी सवंगड्यांना सख्य रस, प्रेमिकांना प्रेमरस, माता पित्यांना वात्सल्य रस पान करतात. म्हणूनच ते अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपते अखिलम मधुरम. अशा वरांग श्री विष्णूंच्या रूपाची आळवणी करू. सातशे चाळीस. चंदनांगदी, चंदनाने आणि बाजूबंदाने सुशोभित. चंदन चर्चित नील कलेवर पीतवसन वनमाली केली चलन्मणि कुंडल मंडित गंडयुग स्मितशाली हरिरिह मुक्त वधूनि करे विलासिनी विलसती केली परे. श्री गीत गोविंदम श्री जयदेव गोस्वामी. चार. हे विलासिनी श्री राधे, पीतवसन धारण केलेले, तमाल श्याम रंगाचे चंदनाचे विलेपन केलेले क्रीडा विलास परायण श्रीकृष्ण या वृंदामध्ये सुंदर मुग्ध युवतींचं परमानंदित होऊन विहार करीत आहेत. त्यांची दोन्ही कर्णकुंडली हलत असल्याने दोन्ही गालांना अद्भुत शोभा आणत आहेत. मधुर स्मितहास्य विलासने अद्भुत माधुर्य प्रकट झाले आहे. नेत्रहीन संत श्री जयदेवानी अष्टपदी गीत गोविंद प्रेमभक्तीचे अद्भुत काम कामक्रीडेचे रहस्य सांगताना परमोच्च अवस्था गाठली आहे. गीत गोविंद प्रत्येक कृष्ण साधकाचा प्राण आहे. व्यंकटाभिगुटिया सुनळा कर्णात्वयाची अभिनव वेळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौलिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कसुली टिळक केश कुरळ अलौलिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झळमळांची दाटी त्यावरी मयूर पिच्छांची वेटी ऐसा जगज्जेठी देखिला. व्यंकटेश स्तोत्र सदुसष्ट ते एकोणसत्तर. अशा चंदनांगदी श्री विष्णूंचे वर्णन तरी किती आणि कसे करू.
सातशे एक्केचाळीस. दैत्यवीरांचे निर्दालन करणारा. यापूर्वीच एकशे सहासष्ट मध्ये वीराचे नाम विवरण झालेले आहे. विनाशाय च दुष्कृतां दैत्यानां कालकलयतामहं दंडो दमयतामस्मि कालोस्मि लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान समाहर्तुमिह प्रवृत्तः. गीता चार दहा अकरा. न्याय ही दंड कृतकिल्बिषे अस्मिन् अवतारः खलनिग्रहाय. दहा सोळा तीन. कालिया पत्नी. माझा अवतार सत्रक्षणाय खलनिग्रहणाय चान्य. भागवत दहा सतरा सत्तावीस. दुष्टांना शासन करण्यासाठीच आपण अवतार घेतलाय. अशा वीर श्री विष्णूंचा जय जयकार करू. सातशे बेचाळीस. विषमह सर्वश्रेष्ठ सर्वोच्च. सम म्हणजे साधारण सामान्य आणि विषम म्हणजे विशेष, खास, सर्वांपेक्षा निराळा, असामान्य. भगवंत सर्व कार्यामध्ये परम कुशल आहेत. कोणतीही कला त्यांच्याविना अपूर्ण आहे. संगीत, वादन, नृत्य, वसुदेव नंदाचे परम सुखस्वरूप सुपुत्र, गो गोप सुदाम अर्जुन उद्धवासारखे वीर, विद्वान दरिद्र यांचे मित्र, गोपिकांचे प्रियतम, द्वारकेचे पूज्यपती, गायीचे पूजक, पशुपक्षांचे बंधू, असुर राक्षसांचे शत्रू, ज्ञानियांचे ब्रह्म, योग्यांचे परमात्मा, भक्तांचे भगवंत, प्रेमिकांचे प्रेमास्पद, राजनीतीचे निपुण, राजनीती विशारद, शूरवीरांचे अतुल पराक्रमी महानवीर, शरणागताचे परमरक्षक, शिष्यांचे परमज्ञात दाना दातागुरु आणि सन्मार्गदर्शक आहेत. शस्त्र अस्त्र निपुण, त्यांचे युद्ध कौशल्य, नीती कौशल्य, संभाषण चातुर्य विलक्षण आहे की त्यांच्यासमोर महान ज्ञानी, ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध, धर्मशील ऋषी, तपस्यारती महर्षी, वीर पराक्रमी, शांतीप्रिय, विकट योद्धा हे सगळे त्यांचे ऐश्वर्य धन पाहून विस्मित होतात. साक्षात भगवान वेदव्यास, देवर्षी नारद, पितामह भीष्म, उग्रसेन, विदूर, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, धृतराष्ट्र, कर्ण, गांधारी, कुंती असे विभिन्न वैभि वैविध्यपूर्ण स्वभावाचे लोक त्यांचे ऐश्वर्य बुद्धी पाहून नतमस्तक होतात. सर्वसामान्यात उठून दिसणारा वेगळा भिन्न माणसाला आपण ऑड मॅन आउट म्हणतो अनेक अर्थाने. इथे त्याच्या सम तोच अद्वितीय विषम विलग आहे. अशा सत्प्रवृत्तीने त्यांना जाणल्यावर त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. विलग विषम काळी तुटली सर्व माया, सकळ जन सखा तू स्वामी आणि नाही. विलग विषम काळी सांडिती सर्व माळी, रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी. करुणाष्टक दहा बारा. अशा भावपूर्ण आर्तस्वरांनी विषमाची आळवणी करतात. <clears throat> अशा विषम श्री विष्णूंचे निरंतर रूप गुण वर्णन करू. सातशे त्रेचाळीस. शून्य कोणत्याही विशेषाने रहित, अंतरिक्ष आकाशतत्व पोकळी, न विरोधे न चोत्पतीर्न बद्धो न च साधक न मुमुक्षुर्न वै मुक्त इत्येषा परमार्थता. मांडुक्य कारिका दोन बत्तीस. तेथे ना प्रलय ना जन्म, ना कोणी बंधनात असणार, ना कोणी ज्ञानार्थी, ना कोणी मोक्षेच्छू, ना कोणी मुक्त, हेच केवळ परमश्रेष्ठ सत्यतत्व शून्य होय. योग्याची कुंडलिनी जागृत झाली की तो मूलाधार चक्र भेदून सहस्रार चक्रात आकाशात शून्यात विलीन होतो, मुक्त होतो. मत्त प्रवृत्ती पुरुषात्मकम जगत शून्यच्या शून्यम च देवी भागवत श्री देवी अथर्व शीर्षम अशा शून्य श्री विष्णूंचे ध्यान करू. सातशे चव्वेचाळीस. घृताशी ही आशा रहित. घृत म्हणजे तूप, शतघृत यज्ञात तुपाची आहुती देतात. घृताची नावाची एक अप्सरा काष्ठमंथन करत असताना घृताची अप्सरेला पाहून वेदव्यासांचे वीर्यस्खलन होते. हे ऋषी मला शाप देतील या भीतीने ती सुग्गीचे रूप धारण करते. व्यासही आश्चर्यचकित होतात. त्यांचे काष्ठमंथन चालू असते. अग्नी खाली पडल्यावर अग्नी तेजस्वी होतो, तसे त्या वीर्यातून एक तेजस्वी अद्भुत बालकाचा जन्म झाला. पुत्रोत्पत्तीच्या वेळी घृताची अप्सरेला सुग्गीच्या रूपात पाहिल्यामुळे पुत्राचे नाव शुकदेव ठेवले जाते. अयोनिज संबंधातून जन्माला आलेला शुक जणू शंकराचे वरदानच होते. कडकडीत वैराग्य म्हणजेच घृताशी ही देवी भागवत एक चौदा. राजा परीक्षिताला भागवत सांगतात. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, अशा श्रीकृष्णांच्या घृताशी रूपाला वंदन करते.
सातशे पंचेचाळीस. अनल अचलह विचलित न होणारा अढळ. अच्छेद्यो यमदाह्योय मक्लेद्यो शोष्य एवच नित्य सर्वगत स्थाणुरचलो यम सनातन. गीता दोन चोवीस. हा देही सर्व काळी नित्य निरंतर जसाच्या तसाच राहणार आहे. हा स्थिर आहे, तो कुठे येत नाही, जात नाही. जसा वृक्ष एका जागी स्थिर राहतो, कुठे जाऊ शकत नाही, तसा हा देही अचल स्थाणू सनातन आहे, अनादी आहे. समाधावचला बुद्धी सदा योगम वापससी. गीता दोन त्रेपन्न. संसाराशी संबंध विच्छेद करण्यासाठी बुद्धी निश्चल अचल असावी लागते. मला तर केवळ परमात्म्यालाच प्राप्त करायचे आहे असा दृढ निश्चय झाल्यास बुद्धी अचल होते. तेव्हा साधक सुगमतापूर्वक योगाला, परमात्म्याशी असलेल्या नित्य योगाला प्राप्त होतो. मग अशा अचल श्री विष्णूंचे निरंतर स्मरण करू. सातशे सेहेचाळीस. चलह वायुरूप. यथाकाशस्थितो नित्यं वायुः सर्वत्र गो महान तथा सर्वाणि भूतानि मस्तानि उत्वधारय. गीता नऊ सहा. वायू आकाशातच उत्पन्न होतो, आकाशात स्थित राहतो आणि आकाशात विलीन होतो. अर्थात आकाशाला सोडून वायूची स्वतंत्र सत्ता नाहीच. तसेच संपूर्ण पाणी प्राणी भगवंतापासूनच <clears throat> उत्पन्न होतात, भगवंतात स्थित राहतात आणि भगवंतात लीन होतात. वायू हे संचार करणारे पंचमहाभूतातील एक तत्व, जे सदैव कार्यशील असते, पण डोळ्याने जाणता येत नाही, तर ते स्पर्शातून जाणवते. वायूला चंचल चलह म्हटले आहे. वायू चैतन्य प्राण आहे. आपल्या शरीरात म्हणजे पिंडात आणि ब्रह्मांडात त्याचा सदैव संचार असतो. वायू नसेल तर चराचर मृतवत होईल. वायुपुत्र हनुमान मारुती. वायू हा आकाश पोकळीतून वाहत असतो. वनस्पती व जीवयोनीत गर्भधारणा करण्यात वायूचा सहभाग असतो. समागमानंतर पुबीज आणि स्त्रीबीजामध्ये वीर्यकण मिसळून गर्भधारणा होते व आणखी वायूच्या ढकलल्याने प्रसूती होऊन जीव जन्माला येतो. देवता वायुरूप असतात. त्या यज्ञाद्वारे हविर्द्रव्य स्वीकारतात व नियमित निसर्गचक्र चालू राहते. आता ऐका पवनाचे मूळ, तो अंतरात्माची केवळ अत्यंतची चंचल सकळांमध्ये. दासबोध सोळा सात दोन. अशा चल श्री विष्णूंना माझा साष्टांग दंडवत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक ब्याण्णव आणि नामे सातशे सेहेचाळीस येथे संपन्न झाली. हरिओम.